नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मस्त अशी 5 ते 6 माणसांसाठी पावभाजी. तर मी इथं साहित्य घेते बघा पावभाजीसाठी. तर इथं आपण पाव किलो वाटाणा घेतलेला आहे हिरवा, 4 कांदे लागणार आहेत आपल्याला छोटे छोटे, 2 टोमॅटो घेतलेत मीडियम साईजचे, 2 बटाटे घेतलेत आपण जरा मोठे मोठे असे, एक बीट लागणार आहे आपल्याला. इथं मी 100 ग्राम फ्लावर घेतलेला आहे, 2 ढोबळी मिरची आपल्याला लागणार आहेत त्या इथे घेतल्यात, 5 ते 6 इथे लसूण पाकळ्या घेतल्यात, आला 1 इंच घेतले आपण, कोथिंबीर लागणार आहे आपल्याला थोडीशी अशी ती घेतली आपण इथं. आपल्याला सगळ्यात प्रथम पावभाजीसाठी इथं बटर लागणार आहे ते इथं वापरणार आहे आपण. पावभाजीला थोडा घट्टपणा येण्यासाठी आपण तुरीची डाळ वापरणार आहे. तर इथं तुरीची डाळ आपण अर्धी वाटी घेतली आहे, अर्धा चमचा इथं आपण हळद घेतली, पावभाजी मसाला घेतलाय 2 ते 3 चमचे, 2 चमचे इथं धना पावडर घेतली, लाल तिखट 1 चमचा घेतलाय, तिखट तुमच्या आवडीनुसार वापरा तुम्ही, चवीनुसार मीठ घेतलंय, तेल घेतलंय आपण थोडं फोडणीसाठी वगैरे लागलं तर, थोडासा हिंग आणि पाणी. तर सगळ्यात प्रथम आपण सगळ्या भाज्या आहेत त्या व्यवस्थितपणे आता कट करून घेऊया. सगळ्या भाज्या चिरून झालेल्या आहेत, तर आपण आता कुकर लावायला घेतोय. तर सगळ्यात आधी आपण इथं तुरीची डाळ टाकूया, त्यानंतर चिरलेले बटाटे. बटाट्याचं प्रमाण आपण थोडं जास्त ठेवलं याच्यामध्ये, भाजी छान लागते बटाट्यामुळे. फ्लावर, ढोबळी मिरची, कांदा आहे आपला थोडा, तो आपण 2 कांदे याच्यात चिरून टाकलेले आहेत. थोडी कलरसाठी आपण इथं बीट वापरलेत, टोमॅटो. तर अशा प्रकारे सगळ्या भाज्या आपण धुवून आता हा कुकर लावून घेऊ. सगळ्या भाज्या आपण इथं धुवून घेतल्यात. आता आपला इथं वाटाणा राहिला हिरवा, तो पण आपण टाकूया. थोडं पाणी शिजण्यापुरतं. आपण साधारण 1 ते 1.5 ग्लास ह्याच्यात शिजण्यासाठी पाणी टाकलेले आणि कुकर येतो आपण आता 3 शिट्ट्या करून घेऊया. 3 शिट्ट्या करायला कुकर गॅसवर ठेवूया. गॅस जास्त आपण मोठा ठेवणार नाही, मीडियम मध्ये गॅस ठेवूया, म्हणजे व्यवस्थित आपल्या भाज्या आहेत त्या छान अशा मऊसूत शिजल्या जाते. आता इथं कुकर झालेला आहे भाजीचा. तर आपण आता भाजी येते व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तर बघू शकता आपण इथं या पावभाजीच्या जे मॅश करायचे त्याने आपण ही भाजी चांगली अशी बारीक करून घेतली कुकरमध्ये. त्यामध्ये टाकू आपण बटर. बटर आणि तेल असं दोन्ही मिक्स आपण इथं टाकतोय. त्यामध्ये टाकू आपण कांदा. आता कांदा आपण टाकलाय, त्यामध्ये टाकूया 1 चमचा आलू लसूण पेस्ट. कांदा आपण बटर तेलावर चांगला परतून घेऊया. चांगला आता परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये टाकते मी हळद, लाल मिरची पावडर टाकतोय आपण, पावभाजी मसाला 2 चमचे, धना पावडर. आता सगळे मसाले तेलावर छान आपण इथं परतून घेऊया. मसाल्याला चांगला परतून जरासा लाल कलर येऊ द्यायचा. तर मसाला चांगला आपला तेलावर परतलाय. आता आपण जी भाजी ती आपण टाकून देतो याच्यात. थोडं कुकरमध्ये पाणी टाकलं आपण एक अर्धा ग्लास आणि भाजीमध्ये टाकून दिला. तर बघा आता झटपट अशी आपली पावभाजी मस्त तयार झालेली आहे. कलर पण ह्याला छान आलाय मस्त. मीठ, आता भाजी आपली इकडे उकळेपर्यंत व्यवस्थित होईपर्यंत आपण इकडे पाव भाजून घेऊया. तर इथं बघू शकता आपली पावभाजी मस्त झालेली आहे. कलर पण भारी एकदम आलेला आहे. अगदी लाल भडक अशी आपली ही पावभाजी झाली आहे. त्यात टाकू आपण थोडीशी अशी कोथिंबीर. आता पावभाजी आपली छान अशी मस्त गदगद शिजून झालेली आहे. आपण इकडे तवा ठेवलाय लगेचच, त्यावर टाकू आपण बटर 1 चमचा. तर ह्याच्यावर टाकते बटर. मस्त असे पाव आपण भाजून घेऊया. ह्याच्यावर आपण थोडंसं थोडंसं असं जरा लाल तिखट, म्हणजे जरा आपल्या पावांना छान असा कलर येईल आणि पावांची टेस्ट पण छान होती ह्याच्यामुळे. पलटी करूया. आता पाव आपण एका प्लेटमध्ये काढून घेतोय. गॅस बंद केलाय. लिंबू आणि आपली जी पावभाजी आता झालेली ती आपण इथं वाढायला घेतोय.
बघू शकता, मस्त आपली अगदी घरगुती पद्धतीने आपण पावभाजी तयार केली. कलर पण सुंदर आलाय. अगदी बाहेरच जाऊन खावं असं काही नाहीये, घरी पण आपण अशी छान अशी कलरबाज एकदम अशी पावभाजी बनवू शकतो. थोडंसं बटर. तर इथं बघू शकता तुम्ही, मस्त आपली अशी गरम गरम नाश्त्यासाठी आज मी पावभाजी तयार केली. मस्त कलर पण आलाय सुंदर असा. आणि आजची जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.